शब्द दिल्यावर मिरजेतील महापालिका कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे कर्मचाऱ्यांना पालकमंत्र्यांचा फोन निरंजन आणि आणि खाडे यांची यशस्वी मध्यस्थी सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतील मानधन आणि रोजंदारीवरील कर्मचारी हे कामस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह ते पालकमंत्री कार्यालयापर्यंत मोर्चा आणि आंदोलनाच्या पावित्र्यात होते परंतु कर्मचाऱ्यांना येत्या काही दिवसात नगरसचिव अर्थ खात्याचे सचिव महापालिका आयुक्त तसेच शासन मान्य कामगार संघटनेचे सदस्य यांच्यासोबत महत्वाची बैठक आयोजित करून कामगारांच्या कायमस्वरूपी नोकरीचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावावा ही मागणी कर्मचाऱ्यांनी लावून धरली होती त्याच अनुषंगाने पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी यासाठी माजी नगरसेवक निरंजन आवटे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या प्रकरणी यशस्वी मध्यस्थी केली तर पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांना अचानकपणे कॅबिनेट बैठकीला मुंबईला जावे लागले असल्याची माहिती दिली शिवाय याबाबत स्वतः फोनवरून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी कर्मचाऱ्यांना माहिती देऊन मागणीबाबत आश्वस्त केले तर कर्मचाऱ्यांनी देखील सदरचा मोर्चा आणि आंदोलन मागे घेतले तर सदरचा मोर्चा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या विरोधात नसून पालकमंत्र्यांनीच आजवर कामगारांच्या मागण्या शासन स्तरावर उचलून धरल्या असल्याचे सांगितले तर यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी माजी नगरसेवक निरंजन आवटी आणि संदीप आवटी यांचे आभार मानले यावेळी महापालिकेतील सर्वच विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते सांगली मिरज आणि शर्मा शहर महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष जे टेम्पररी कर्मचारी आहेत मानधन बदली रोजंदारी सदर कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेमध्ये कायम करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आणि कोर्टाच्या माध्यमातून वेगवेगळी आंदोलनं करण्यात आलेली होती त्याचा अभिप्राय म्हणजे म्हणजे त्याचं आंदोलनाचं फलित म्हणून आम्ही किमान एवढं पदात पाडून घेतलं एफ पाडून घेतला पण परमसी आमची राहिले राहिलेली त्या अनुषंगानं आंदोलनं केल्यानंतर महासभेमध्ये महासभेने ठराव केला आणि शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला पण शासनाने पुन्हा त्यामध्ये वेळ काढूपणा धोरण स्वीकारल्यामुळे जवळजवळ आज पाठवून अडीच वर्षं झाली तरीसुद्धा तीन चार वेळा क्युरी काढलेली आहेत एका क्युरीला तीन महिने जरी अवधी जरी धरला तरी आज अडीच वर्ष झालेले आहे पण सदर क्युरीला ताबोडुबीने उत्तर देऊन सदर मार्ग प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामगार मंत्र्यांनी आम्ही आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे त्याबद्दल आमचं दुमतच नाही कामगार मंत्र्यांच्या सहाय्यतेमुळेच आम्ही इथंपर्यंत आलो आहे पण हा विषय कायमस्वरूपी संपण्यासाठी मध्यंतरी कामगार मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आपण हा प्रश्न सोडवायचा जर असेल तर नगरविकास खात्याचे सचिव तसंच फायनान्सचे सचिव महापालिकेचे आयुक्त आणि युनियन प्रतिनिधी जी मान्यताप्राप्त संघटना आहे ती युनियन प्रतिनिधी त्यांची सगळ्यांची एकत्रितच मिटिंग घेऊया म्हणजे काय क्युरी निघेल ती तिथल्या तिथं सॉल्व्ह करता येईल आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावता येईल असे आश्वासित केले ते त्यासाठी मंत्री महोदयांना आम्ही सूचित करण्यासाठी आयोजन केलेलं होतं त्यावर आज मंत्री महोदयांना तापोदेबीने कॅबिनेटची मिटिंग असल्यामुळं जावं लागलेलं त्यामुळे त्यांनी त्यांचे चिरंजीव व मान्य माजी नगरसेवक निरंजन अवटे यांना प्रतिनिधी म्हणून पाठवलेले आणि स्वतः आमदार साहेबांनी मोबाईलवरून आमच्याशी संपर्क साधला आणि पुढील आठवड्यामध्ये सदर मिटिंगचं नियोजन करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिलेले आहे महापालिकेचे कर्मचारी बंधू भगिनी यांच्या वतीनं महापालिकेमध्ये जी प्रोसेस चालू आहे परमानंट होण्यासंदर्भात गेल्या अनेक वर्ष त्याच्यासाठी हे युनियन लढा देते साहेब असतील त्यांचे सगळे सहकारी आणि त्यानिमित्तानं आज पालकमंत्री महोदयांना पत्र द्यायचं त्यांचं निवेदन देण्याची आज सगळेजण एकत्र आले होते त्यांचा उद्देश हा होता की निश्चिंत पालकमंत्री महोदय याच्यासाठी प्रोसेस चालू आहे त्यांनी फाग्न करतायत पण आणि फास्ट व्हावे हो आणि कालच काल परवा आमची चर्चा झाल्यानुसार भाऊने सांगितले की मुंबईत पुढच्या आठवड्यात मिटिंग लावूया आणि आज कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत कर्मचाऱ्यांचं आंदोलन म्हणता येणार नाही हे सगळ्यांचं त्यांच्या जीवनाचा हक्काचा प्रश्न आहे आणि त्यासाठी आम्ही इथं भेट दिली सुशांतदा पण आले होते आणि भाऊनी फोनवर आत्ता पण सांगितलं की पुढच्या आठवड्यात मिटिंग लावून तात्काळ मार्गी लावूया आणि त्या पद्धतीनं पुढं प्रोसेस चालू आहे ओके